सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे 14 मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 18 मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे आणि अगदी महिन्याच्या शेवटी म्हणजे 29 मार्च या दिवशी शनी ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात प्रथम आपण पाहू शकाल. समस्या, अपयश, जीवनात संकटांची मालिका. गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, विवाह होत नाहीये, त्यांना कुठे कामधंदा लागत नाहीये, म्हणजेच काय, विवाह पण नाही, नोकरी पण नाहीये. याचबरोबर व्यापार सुरू केलाय, यश येत नाहीये, नोकरी करावी की एखादा व्यवसाय करावा, आजाराने खूप त्रस्त झालोय, नेमकं काय अडचण आहे, कशामुळे असं होत आहे, परदेशात जायचंय, शिक्षणामध्ये अडचणी आहे, प्रकृतीला त्रास आहे, संततीला अडचण निर्माण होते आहे, काय करावं, मार्गदर्शन कुठे मिळेल? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं योग्य असं मार्गदर्शन मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. सिंह राशी, प्रथम स्थान, सूर्यग्रह लग्नेश, लग्नाचा अधिपती, तनुभावाचा स्वामी कुठे पडलाय तर तो जातोय 14 मार्च या दिवशी अष्टम स्थानामध्ये. एकतर हा नैसर्गिक पापग्रह, पडला कुठे? सप्तमामध्ये, शत्रुग्रहाच्या राशीमध्ये, शनी महाराजांच्या बरोबर, हाडवैर असलेल्या ग्रहांबरोबर. पत्नीशी वाद विवाद भांडण तंटा त्यानं केलाच आणि ह्या टेन्शनमध्ये स्वतःच्या प्रकृतीला त्रास करून घेण्याचा योग सिंह राशीच्या लोकांना दाखवतोय. सूर्य अष्टमात जातोय तेव्हा घरातलं भांडण आहे, आज ना उद्या मिटेल. स्वतःला त्रास करून घेऊ नका, यातनं बाहेर पडा, विचारांची प्रगल्भता वाढवा, हे हा महिना तुम्हाला सूचित करतोय. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सुद्धा अष्टमात गेलेला आहे आणि या स्थानावरती मंगळ ग्रहानं आपली चौथी दृष्टी टाकलेली आहे. म्हणजेच काय, होता होईल तेवढं तुम्ही पैसा खर्चाच्या मागे लागाल, आर्थिक आरोग्याच्या समस्या निर्माण करून ठेवाल, एखाद्याच्या गोड बोलण्यामध्ये तुम्ही फसून जाल, परंतु मंगळ ग्रह तुम्हाला थांबून ठेवण्याचा प्रयत्न करेल, वारंवार संकेत देण्याचा प्रयत्न करेल. संकेत ओळखा, जिथे गरज आवश्यकता आहे तेथेच पैसे खर्च करा. तृतीय स्थानाला शक्तीचं स्थान म्हटलंय, पराक्रमाचं आहे, तेजाचं आहे, आपल्यापेक्षा लहान बहीण भावंडांचं आहे, शेजारच्यांचं आहे. स्वामी शुक्र ग्रह हे सुद्धा अष्टमात गेलेले आहेत. वास्तविक हे तृतीय स्थान उपचय स्थान आहे. या स्थानाचा स्वामी ज्या वेळेला अष्टमामध्ये जातो त्यावेळेला नक्कीच केलेल्या पराक्रमावरती किंवा आपण केलेल्या चांगल्या कर्मावरती शिंतोडे उडाल्याशिवाय राहत नाहीये. किती चांगलं करा दुसऱ्यांसाठी, काम झालं, गरज सरून वैद्य मरो, उत्तर देऊन लगेच मोकळे होऊन जातात. असे अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये येणार आहे. कोणालाही मदत करा, अगदी जवळ भावाला करा, नातेवाईकाला करा, शेजारच्याला करा, पाजारच्याला, नेहमी आपल्या विरुद्धातच वागणं होईल असे सांकेतिक काही गोष्ट किंवा कोणी सांगेल त्याकडे दुर्लक्ष करा, हे तुम्हाला सांगतोय. चतुर्थ स्थान सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. आईच्या सुखाचा विचार इथे होतो, वास्तुयोग इथे होतो, वाहन योग इथे होतो, जमीन जागा खरेदीचा विचार इथे होतो. शनी महाराजांची दशमदृष्टी इथे विराजमान झालेली आहे. याचबरोबर गुरुग्रहाची सप्तम दृष्टी इथे विराजमान झालेली आहे. आपल्या या वास्तुयोगासाठी आपल्या जोडीदाराची मदत आपल्याला लाभणार आहे. पती पत्नी एक विचारानं छोटंसं आपलं घरटं निर्माण करणार आहात. तुम्ही म्हणाल पक्षाचं घरटं असतं आमचं. हा एक तुम्हाला उपासात्मक शब्द सांगितला की एक सुंदर असं प्रेमाचं घर निर्माण होण्याचा योग आहे. स्वप्न पाहिलंय, त्या स्वप्नांना पंख मिळण्याचा योग आणलेला आहे बरं या महिन्यामध्ये ग्रहांच्या स्थितींनी. गुरु महाराजांनी तर आपली अमृतदृष्टी, अमृत वेला तुमच्यावरती अक्षरशः ते बिंब सूर्याचं सुंदर असं आपल्या सकाळी दर्शन व्हावं, सूर्यदेवांचं प्रसन्नता वाटावी असा आनंद तुमच्या जीवनामध्ये निर्माण होतोय. सुखाची वाटचाल आहे. पंचमस्थान संततीचं आहे, स्वामी गुरुदेव आहे, संतती प्राप्तीचा योग आहे, <clears throat> संततीला येणाऱ्या अडचणी दूर होण्याचा योग आहे, विद्याभ्यासात प्रगती होण्याचा योग आहे, शिक्षण पूर्ण करून नोकरीला लागण्याचा योग आहे, इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेण्याचा योग. काय विचारावं तुमचं सुख, हेवा वाटे लागते एखाद्याला, असं आहे. या स्थानावरती मंगळ ग्रहानं आपली दृष्टी टाकलेली आहे. मग तुम्ही म्हणाल गुरुजी काय करायचं, थांबायचं का? नाही, उलट त्या स्थानाला त्यांनी बळकटी म्हणून प्राप्त करून दिलेली आहे. थोडंफार पहिल्या एक दोन वेळेला गर्भ राहण्याला अडचण येईल, परंतु पुढे तो कंटिन्यू मार्ग आपण करत राहा, धरसोड करू नका दवाखान्याच्या कामामध्ये, म्हणजे ते काम परिपूर्ण होईल. षष्टाला रोगस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मंगळ ग्रहानं आपली अष्टम दृष्टी त्यावरती टाकली आहे. गुरु ग्रहानं आपली नवम अवमृत दृष्टी त्या स्थानावरती टाकली आहे. रोगाला, व्याधीला, पीडेला दूर केलेला आहे. शरीरामधली ताकद, हिंमत, शौर्य वाढवलेलं आहे. कामाचा उरक तुमचा वाढवलेला आहे. हाताखाली काम करणारे लोक अगदी स्वतःला झोकून देऊन काम करताय, यामुळे प्रगती, डेव्हलपमेंट तुम्हाला पाहायला मिळते. सगळ्यांना जवळ ठेवा, आपलंसं करा. मातुल घराण्यातील लोकांचं तर प्रेम अगदी भरभरून या महिन्यामध्ये वाहतंय तुमच्यावरती. आपला मित्र, आपल्या कंपनीमध्ये काम करणारा एखादा पार्टनर, याच्याबरोबरच आपण प्रेमात पडतो तर नाहीये ना, असा प्रश्न एकदा स्वतःला विचारा तुम्ही, त्याचं उत्तर होकारार्थी असणार आहे. सप्तमे सप्तमात आहे. एकनिष्ठ पतिव्रता स्त्री, एकनिष्ठ पती, वय थोडं जास्त झाले त्यांचे विवाह निश्चित होण्याचा योग, विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होण्याचा योग, शनी महाराजांचा शश नावाचा राजयोग आपल्या जीवनातील जोडीदारामुळे आपल्या भाग्याला चार चांद लागण्याचा योग आहे.
पार्टनरशिपमध्ये जी दोलायमान स्थिती होती ती स्टेबल होऊन जाते आहे. फायदा करून घ्या या स्थितीचा. अष्टम स्थानात तर 5 ग्रह विराजमान आहे. रवी आहे, राहू आहे, बुध आहे, शुक्र आहे, नेपच्यून आहे. शुक्र महाराज तर उच्चीचे झाले तिथे. आणि अष्टमेश गुरु स्वामी दशमात आहे. म्हणजे मग इथे काय तुम्हाला करायचं आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, याचा विचार कशा पद्धतीनं होणार आहे या स्थानाचा, तर खऱ्या अर्थानं तुमच्या कामामध्ये, तुमच्या जीवनावरती जे येणारे संकट होते ते या सूर्य महाराजांनी अत्यंत सहज गतीने दूर केलेले आहेत. ह्याचं कारणही तसंच आहे. तुम्ही म्हणाल का अष्टमात सूर्यग्रह वाईट फळं देतो? नाही, असं नाही. कुठलाही ग्रह वाईट फळं देतो, परंतु नैसर्गिक पापग्रह हे चांगले फळं देण्याचा प्रयत्न करतात. बुध ग्रह तर न्यूट्रल असतो, पापग्रहांबरोबर गेला पापग्रहांसारखे फळं, शुभग्रहांबरोबर गेला शुभग्रहांसारखे फळं. म्हणजेच रवी, राहू, बुध हे चांगलेच फळं तुम्हाला देताना अनुभवायला येतील. फक्त ज्या युवती आहेत, तरुणी आहेत, त्या ज्या क्रीम्स वापरतात चेहऱ्याला वगैरे, त्याचं इन्फेक्शन, त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळे विचारपूर्वक काही आपण ज्या ज्वेलरी असेल किंवा काही आरोग्याचे कॉस्मेटिक काही क्रीम्स असतील त्या विचारपूर्वक वापरा. भाग्यस्थानामध्ये मेष रास आहे. स्वामी मंगळ ग्रह हा एकादश स्थानामध्ये गेलेला आहे. या स्थानावरती शनी महाराजांना तृतीय दृष्टी आपली टाकलेली आहे. वैराग्यता प्राप्त करून देणार आहे, ज्ञान प्राप्त करून देणार आहे, तेजत्व प्राप्त करून देणार आहे, गुरुविषयी निष्ठा ठेवणारा ग्रह, भाग्याची साथ तुम्हाला मिळते. दशमस्थानामध्ये वृषभ रास आहे. स्वामी शुक्र ग्रह अष्टमात गेलेला आहे आणि येथे गुरुग्रह असल्या कारणानं कर्माला गती मिळते, परंतु धरसोड होते, कारण की त्याचा स्वामी अष्टमात असल्यामुळे. एखादं काम पूर्ण होत होत आलंय, अगदी घास तोंडापर्यंत नेलाय, खाली पडलेला आहे, अडचणी थोड्या वाढताना जाणवतील, परत सारखं, परत वाढतील, परत सारखं. तर अपयशानं खसून न जाता यशाची वाट धरा, हे तुम्हाला सांगतो. एकादश स्थानामध्ये मंगळ ग्रह आहे. स्वामी बुध अष्टमात गेलेला आहे. झालेल्या लाभांचा व्यय होऊ शकतो, झालेल्या लाभांचा एखाद्याला मदत करायला जाऊन स्वतः अटकू शकतो, फसू शकतो. कोणाला मदत करू नका, तटस्थ भूमिका घ्या. व्ययस्थानात कर्करास आहे. खर्चाचे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये थोडा आळा बसेल, स्वतःवरती थोडाफार खर्च निर्माण होईल. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी लाल आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 11 तारीख, 12 तारीख, 13 तारीख, 22 तारीख आणि 23 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाहीये? 24 तारीख, 25 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं आपण पठण करायचं.